धरणगाव येथील स्वर्गीय राहुल पाटील शैक्षणिक संस्था संचलित लिटिल ब्लॉसम स्कूल धरणगाव येथे पूर्व प्राथमिक विभागातील लहान बालकांचा भावी आयुष्याची स्वप्ने रंगवणारा पदवी प्रदान सोहळा उत्साहात संपन्न झाला. सदरील पदवी प्रदान सोहळ्यात इयत्ता नर्सरी ते सिनियर केजीच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक वर्ष 2023-24मध्ये सहभाग घेतलेल्या विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले पारोळा येथील डॉक्टर कुणाल अहिरराव सर, धरणगाव नगरीचे माजी नगरसेवक विलास महाजन, पष्टाणे गावाचे पोलीस पाटील दिनकर पाटील, बिलखेडाचे सरपंच चंद्रकांत काटे, संस्थेचे अध्यक्ष माननीय आबासाहेब दीपकजी जाधव सर, संचालिका सौ ज्योती जाधव, संचालक श्री गजानन साठे सर, प्राचार्य श्री योगेश करंदीकर सर या मान्यवरांच्या हस्ते सरस्वती माता, छत्रपती शिवरायांचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. आपल्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यार्थ्यांनी शाळेमार्फत विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते, ज्यात विद्यार्थ्यांनी महाशिवरात्री, गुड फ्रायडे, होळी, शैक्षणिक गाणे यावर बहारदार नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील पाचवी ते सातवीचे विद्यार्थी प्राप्ती बयस, प्रसाद रावतोडे, कानिका बावसार, सिद्धी बयस, श्रद्धा मुसळे, धनगर इरम, फातिमा शेख, कुमुद चौधरी, सिद्धी सोनार, स्तुती लोहार यांनी केले. तर आभार प्रदर्शन अश्विनी तिवारी व पूर्वी रायपुरे यांनी केले. कार्यकर्ता यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
लोकनायक न्यूज.